हरभऱ्याची भाजी सुकी कशी बनवायची ते पाहूया. मी गावाकडून ही आणलेली भाजी, याला घोळवणा पण म्हणतात. जिरे, बारीक मीठ घेतलेलं आहे, लसूण लसणाचे काप केलेले आहेत, हिरवी मिरची आणि हा पण अख्खा लसूण घेतलेला आहे. हिरवी मिरची, हे लसणाचे काप आणि थोडेसे जिरे आपण जाडसर वाटून घ्यायचे. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. लसणाचे काप पण टाकून घ्यायचे लगेच. लसूण छान परतून द्यायचा. लसूण छान परतलं की चव पण छान लागते. त्याच्यामध्ये जिरे पण टाकून घेतले थोडेसे. लसूण छान परतलेला आहे. ते मिरची जी आपण बारीक केली ना ती टाकून घेतली, पण जास्त बारीक पण नाही करायची आणि जास्त जाड पण नाही, असं मध्यम करायची. मिरची छान अशी परतली, एक मिनिटासाठी अशी परतून घ्यायची आपण. त्याच्यामध्येच ही भाजी लगेच टाकून द्यायची. ही अशी मिक्स करून घ्यायची चांगली. ही छान अशी मिक्स झाली पाहिजे. याच्यातमध्ये लगेच मीठ टाकून घ्यायचं. मिरच्या पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. मिठाचा वापर पण तुमच्या आवडीनुसारच करायचा. दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. झाकण उघडून पाहायचं, भाजी शिजलेली पहा किती कमी झालेली, त्याच्यामुळे मीठ टाकताना कमी टाकायचं. आपली ओल्या हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. ह्या हरभऱ्याच्या भाजीमध्ये मी शेंगदाण्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. ही भाजी करून पहा, आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका.